हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. शनिवार माझा आवडीचा यामध्ये आपण पहिला उपक्रम आहे आसनं घेणं, हा या ठिकाणी सादर करणार आहोत. बघा, आजचं जे आसन आहे ते आसन करून दाखवण्यासाठी आपल्या समोर बसलेली आहे निशा. तिच्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्यात. बघा, गेल्या शनिवारी आपण कुठलं आसन बघितलं होतं? कुठलं? तितली आसन. या तितली आसनचे फायदे देखील आपण बघितले होते. आजच्या या शनिवारी आपण बघणार आहोत पद्मासन. कुठलं आसन बघणार आहोत? मग आता पद्मासन बघायचं म्हणल्यानंतर या पद्मासनाचे फायदे पण आपल्याला माहिती असायला पाहिजेत, हो की नाही? पहिला फायदा आहे, आपले गुडघेदुखी जर कुणाला होत असेल, ते गुडघेदुखी कमी होईल आणि तुम्ही देखील हे आसन करायचे. याचा दुसरा फायदा, आपला जठराग्नी तीव्र करण्याचं काम देखील हे आसन करतं. जी एकाग्रता, काही मुलं चंचल असतात, 5 मिनिटं 10 मिनिटं एका जागेवर बसू शकत नाहीत, त्यांची एकाग्रता वाढवण्यासाठी हे आसन खूप महत्वाचं असतं. अशा प्रकारचे बरेच फायदे आपल्याला या आसनामधून होणार आहेत. करून दाखव निशा. Very nice. बघा, तिने ज्या पद्धतीनं पायांची रचना केली अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही देखील पाय करून घ्यायचेत. अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट जोडून घ्यायचे, एकदम ताठ हात आणि आपले डोळे बंद करायचेत. हळू. व्हेरी गुड, एकदम छान. हात एकदम ताठ धरायचे समोर आणि छानपैकी डोळे बंद करून बसायचे. Very good. Deepak, व्यवस्थित करवा का. Very nice. आराम से. त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर आपलं दुसरं उपक्रम आहे कवायत. आज आपण शिकणार आहोत डंबेल्स कवायतीचा तिसरा हात. आहेत सगळेजण तयार? या ठिकाणी डेमो स्वरूपात तुम्हाला दाखवायला समोर उभा आहे निशा. सगळ्यांनी एकदा निशासाठी डंबेल्स क्लॅप. स्टॉप. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार बदल. Very good. कवायतीचा चौथा हात आहे तयार सर्वजण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, प्रकार बदल. Very nice. बघा, अशा पद्धतीने आपण डंबेल्सचे चारही हात शिकलेलो आहेत. सगळ्यांसाठी एकदा जोरदार डंबेल्स क्लॅप. यामध्ये आपण क्षेत्रभेट, यामध्ये आमच्याच गावातील, आमच्याच तांड्यातील एका किराणा मालाच्या दुकानाला या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग.
तुमच्या दुकानाचं नाव काय?
संत सेवालाल महाराज. जय सेवालाल.
तुमचं नाव काय?
लव मुकुंद जाधव.
तुमच्या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू
सगळे वस्तू आहेत. आहे ना.
भगर आहे का?
आहे ना.
लायलन चिवडा आहे?
आहे ना.
एखादी वस्तू कशी आहे ती विचार ना, वस्तूची किंमत विचार.
तुमच्या वस्तूचं नाव काय?
विचार.
साखर किलो किती आहे? साखर कशी दिली?
42 रुपये आहे की नाही? मग निशा, 42 रुपये किलो म्हणल्यानंतर अर्ध्या किलोची किंमत किती होईल ग?
अर्धा किलोची 22.
21.
किती होईल? 21 रुपये. बघा, आता तुम्ही काय करा, काकांच्या दुकानात काय काय वस्तू आहे ते एका एकाने फक्त जायचंय, पूर्ण दुकानाचं बारकाईने निरीक्षण करायचंय आणि निरीक्षण केल्यानंतर वर्गात मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आहेत तयार? आता दोघं दोघं मध्ये जायचंय आणि पूर्ण दुकानात काय काय वस्तू आहे त्याचं निरीक्षण करून बाहेर यायचंय.
चला बाई, चल. येऊ काय? हो, चल, चल बाई, चल.
बघा, आता आपण सर्वजणांनी रामेश्वरच्या दुकानाला भेट दिली. दिली का सर्वांनी? होते सर्वजण? तेव्हा जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण दुकानाला भेट दिल्यानंतर दुकानाच्या मध्ये काय काय वस्तू मिळतात याचं बारकाईने निरीक्षण करायचं आणि मला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मग आहेत सर्वजण तयार उत्तरं देण्यासाठी? बरं, आकू, तू मला सांग बघा, दुकानात गेल्यानंतर तू काय काय बघितलं? तोष. आणखी काय काय मिळतं बरं त्या दुकानामध्ये? काय काय तू बघितलंस तेवढे नावं सांग मला. तोष बघितले, आणखी?
बिस्किट.
बिस्किट बघितले. यशराज, तू काय काय बघितलंस?
मी एग,
हा.
संतूर साबण, कपड्या धुवायची साबण, भांड्या घासायची साबण, चिप्स, सोनपापडी, गुलाबजामुन.
हा. व्हेरी नाईस, छान. यांनी छान बघितलं. जोरात टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. Very good. Deepak, तू काय बघितलं बघा?
मी पावडर, सोनपापडी, चिप्स, भडंग, पत्ती.
हा. हा, व्हेरी गुड.
क्रीम बिस्किट, इकडे चॉकलेट.
हा, आता तुम्ही ज्या काही वस्तू बघितल्या, प्रश्न नीट ऐका, तुम्ही ज्या काही वस्तू बघितल्या त्याच्यामध्ये वस्तूवर नाव असणाऱ्या वस्तू कोणकोणत्या होत्या बरं? सॉरी, नाव नाही, त्या वस्तूवर त्या वस्तूची किंमत असणाऱ्या वस्तू कोणकोणत्या होत्या? हा, चिप्स. अरे, एका एकानी.
भडंग.
भडंग. भडंगची किंमत किती होती?
5.
5 रुपये. आणखी? हा, पैशावाला पुडा, म्हणजे ज्याच्यामध्ये, थांब, एक एक. हा, साबण, त्याच्यावर किंमत किती होती?
10.
10 रुपये. ओके.
भांडे घासायचे साबण.
हा, त्याच्यावर किंमत बघितली का तू?
हो.
किती होती?
5.
5 रुपये, म्हणजे छोटी साबण. हा.
पत्ती 10 रुपये.
हा, व्हेरी गुड. चहापत्ती 10 रुपये. बरं, ठीक आहे. आता मला सांगा बरं, अशा कोणत्या वस्तू होत्या त्या किराणा दुकानामध्ये की ज्या वस्तूवर त्या वस्तूची किंमत लिहिली नव्हती? हा, एक एक, एक एक, एक एक. हा, हा, बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर अंड्यावर त्याची किंमत लिहिली होती का? नाही. त्या सोनपापडीवर, बरणीवर किंमत होती पूर्ण सोनपापड्यांची, पण एका सोनपापडीची किंमत किती होती हे त्या सोनपापडीवर लिहिलं होतं का? नाही. पुन्हा आणखी कृष्णा, तू सांग बरं, तुझ्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या त्या दुकानामध्ये?
चिप्स.
हा.
सोनपापडी. गुलाबजामुन.
हा.
शिव, याच्यापूर्वी तू त्या दुकानामध्ये गेला होतास का? किती वेळा गेला होतास? एक वेळा गेला होतास. काय घेऊन आला होतास मग तेव्हा? असं, छान. आता बघा, आपण त्या किराणा मालाच्या दुकानामध्ये काय काय वस्तू भेटतात ते बघितलं, कोणत्या वस्तूवर छापील किंमत होती हे बघितलं, कोणत्या वस्तूच्या किमती छापलेल्या नव्हतात हे देखील बघितलं, कोणत्या वस्तू किलोवर घेतो हे देखील बघितलं. कोणत्या वस्तू किलोमध्ये घेतो रे आपण?
साखर.
हा, आणखी? हा, पोहे, शेंगदाणे, पोहे. बघा, या वस्तू आ शेंगदाणे, हा, फळी म्हणजे शेंगदाणे. म्हणजे ह्या सगळ्या वस्तू आपण किलोवर घेतो. शाबू, ह्या सगळ्या वस्तू आपण किलो पारड्यानी मोजून, तराजूनी मोजून घेतो, आहे की नाही? बघा, आता याच्यावरच आपण एक ऍक्टिव्हिटी पण करणार आहेत. आता सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यायचंय. सगळ्यांनी काय करायचंय, एक पेपर घ्यायचा, त्या पेपरवर आपण जी काही वस्तू खाणार आहोत त्या वस्तूचं जे काही वरचं रॅपर आहे, त्याचं मेन कापड आहे, ते वर चिटकवायचे, त्या वस्तूचं नाव लिहायचे, त्या वस्तूचं वजन लिहायचे, त्या वस्तूची किंमत लिहायची आणि त्या वस्तूमध्ये असणारे घटक हे आपल्याला त्या कागदावर लिहून चिटकवून आपल्याला ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. म्हणजे आपण जे आज एखाद्या दुकानाला भेट दिली तर भेट दिल्यानंतर आपण त्या गोष्टीतून काय काय शिकलो हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. करणार का मग सर्वजण? बघा, आजचा जो हा उपक्रम होता, किराणा मालाला भेट द्यायची, किराणा मालाच्या दुकानाला भेट द्यायची, याच्या मागची जी काही कौशल्य होती की विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण क्षमता वाढावी, विद्यार्थ्यांमध्ये संप्रेषण ज्ञान विकसित व्हावं, त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी यावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्याची देखील जाण व्हावी, ही कौशल्य या आपल्या या उपक्रमामधून साध्य होणार आहेत. तेव्हा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. बघा, मी आताच तुम्हाला सांगितलं की तुम्हाला याचं गणिताचं प्रॅक्टिकल करायचंय, मग ते कसं करायचं हे पण तुम्हाला समजलं पाहिजे. बघायले सर्वजण? बघा, आता या ठिकाणी मी घेतलंय एक व्हील्सचं पॅकेट. तुम्हाला प्रॅक्टिकल कसं करायचंय, एक व्हील्सचं पॅकेट घेतलंय, दिसतंय सगळ्यांना? बघा, या प्रकारे आपल्याला काय करायचंय, त्या प्रोडक्टचं नाव व्यवस्थित कट करून घ्यायचंय, व्हील्स हे इथं चिटकवून घ्यायचंय. त्यानंतर या प्रोडक्टची किंमत, या प्रोडक्टची किंमत बघा, किंमत MRP आहे 5 रुपये, याचं वजन आहे 16 ग्रॅम. त्यानंतर याची मॅन्युफॅक्चरिंग डेट, तयार करण्याची तारीख आहे 11/5/2024. संपण्याची तारीख आहे 7/9/2024. म्हणजे 7/9/2024 नंतर हा व्हील्सचा पुडा आउट एक्सपायर्ड होतो किंवा त्याची तारीख संपते, तो प्रोडक्ट खायला आपल्यासाठी योग्य नसतो. आणि महत्वाचं म्हणजे या प्रोडक्टमधून आपल्याला कुठकुठले घटक आपल्या शरीराला मिळतात याचा एक तक्ता दिलेला असतो. अशा प्रकारचं तुम्ही काय करायचे, तुम्ही जे कुठला पदार्थ खाताल त्या पदार्थाचा अशा प्रकारचे स्टिकर कट करून एका पेपरवर चिटकवून आपण हे काय करणार आहेत, आपण आपली ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. समजले सगळ्यांना? बघा, या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला गणितातील वजन हा देखील घटक यामध्ये शिकायला मिळणार आहे. आपण जो काही प्रोडक्ट खाल्लाय त्या वस्तूचं आपल्याला वजन कळणार आहे. त्याच नंतर त्या वस्तूचं वजन कळाल्यानंतर जर 16 ग्रॅम, 25 ग्रॅम वस्तूची किंमत 5 रुपये आहे तर पाव किलोची किंमत किती, 1 किलोची किंमत किती याचा देखील अंदाज विद्यार्थी काढणार आहेत. त्याच नंतर मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायरी डेट याच्यामधलं अंतर किती आहे हे देखील मुलांना कळणार आहे. कोणत्या महिन्यापर्यंत तो प्रोडक्ट चालू शकतो याची माहिती विद्यार्थी या ठिकाणी ठेवणार आहे. म्हणजे गणितातील बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून या ठिकाणी कळणार आहे. त्याचबरोबर या प्रोडक्टच्या माध्यमातून कोणकोणते घटक आपल्याला मिळतात, म्हणजे एक डाएट संदर्भात किंवा पौष्टिक घटकासंदर्भात देखील आपल्याला या ठिकाणी माहिती मिळणार आहे की कोणकोणते घटक आवश्यक असतात, जसं की प्रोटीन्स किती आहेत, कार्बोहायड्रेट किती आहेत, फॅट्स किती आहेत, या शब्दांची देखील ओळख या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना होणार आहे. एकंदरीतच विद्यार्थ्यांच्या सर्व गोष्टींचा अभ्यास यामध्ये होणार आहे, म्हणून ही ऍक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना या ठिकाणी करण्यासाठी मी या ठिकाणी सांगत आहे. सर्वांनी ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. मग घेणार ना सर्वजण? मग सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. शनिवार माझा आवडीचा यामधला आपला जो आजचा प्रयोगातून विज्ञान हा जो उपक्रम आहे, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान, यामध्ये या ठिकाणी माझ्या शाळेतील विद्यार्थी आजचा प्रयोग सादर करणार आहेत. प्रयोगाचं नाव आहे प्रतिक्रिया बल. काय नाव आहे? प्रतिक्रिया बल. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य निशा सांग बघा.
6 नाणे, 2 स्केल आणि पुट्टा.
बघा, या ठिकाणी आपल्याला टेबल पाहिजे होता, पण टेबल उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला ज्या पेट्यामध्ये उपलब्ध झालेली एक छोटीशी पाटी आहे ती मऊसर पाटी आपण या ठिकाणी टेबल म्हणून वापरणार आहेत. बघ, आता पहिल्यांदा प्रयोग करून दाखव, काय करणार आहेस तू?
हे नाण्याला हे
Very good. बघा, आता आपण जी सहा नाणी घेतली होती, पाच नाणी सलग एका पुढे एक चिटकून ठेवलेली आहेत आणि सहावं नाणं काही विशिष्ट अंतरावर, 4 ते 5 सेंटीमीटर अंतरावर ठेवलेलं आहे. नाणी इकडे इकडे सरकू नये म्हणून त्याच्या दोन्ही बाजूला आपण स्केल किंवा पट्ट्या ठेवलेल्या आहेत. करून दाखव मग प्रयोग. काय झालं रे? बघा, आपण जे नाणे सिरियली लावले होते त्याच्यामध्ये काय झालं? आपण जेव्हा पहिल्या नाण्याला टिचकी मारली तेव्हा एकदम समोरचं नाणं काय झालं? पुढं सरकलं. परत एकदा करून दाखव. बघा, जेव्हा आपण पहिल्या नाण्यावर बल प्रयुक्त केलं त्यावेळेला त्या नाण्याचा आघात त्याच्या पुढच्या नाण्यावर, असं करत करत शेवटच्या नाण्यापर्यंत आघात होऊन शेवटचं नाणं काय झालं? दूर सरकलं. आता यशराज, तू काय कर, पहिल्या क्रमांकाच्या नाण्यावर बोट ठेव. आता मार टिचकी. Very good. काय झालं रे? Very good. आता परत नाणे व्यवस्थित ठेव. दुसऱ्या क्रमांकाच्या नाण्यावर बोट ठेव. व्यवस्थित टिचकी मार. Very good. काय झालं रे? म्हणजे या ठिकाणी न्यूटनचा जो नियम आहे, न्यूटनचा क्रिया प्रतिक्रियाचा तिसरा नियम, बलाचा तिसरा नियम या ठिकाणी लागू होतो. तो नियम आपल्याला काय सांगतो बरं? आपल्याला न्यूटनचा तिसरा नियम सांगतो की एकाच वेळी क्रिया करणाऱ्या दोन बलांचे परिणाम हे कसे असतात? सारखेच असतात, परंतु दिशा मात्र एकमेकांच्या विरुद्ध असतात. आपण बघितलं की पहिलं नाणं जेव्हा आपण या पाच नाण्यापैकी पहिल्या नाण्यावर त्याचा आघात करतो तेव्हा एकमेकांवर आघात होऊन सगळ्यात शेवटचं नाणं पुढं ढकललं जातं. याचंच आणखी उदाहरण म्हणजे आपण बघतो की जोराचा वारा आला की काय होते? खिडकी आदळली जाते. म्हणजे वाऱ्याचा आघात खिडकीवर होतो, खिडकीचा आघात त्या भिंतीवर होतो आणि खिडकी भिंतीवर जोरात आदळली जाते. समजलं सगळ्यांना? समजला आजचा प्रयोग सगळ्यांना? मग सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा निशासाठी.